आपल्या सर्व सन्मान्य ग्रामस्थ, शहाजापूरचा सरपंच, उपसरपंच आणि जमलेले आपण सर्व ग्रामस्थ, खऱ्या अर्थाने आज
तुम्ही घ्या ना.
आणि आपली सांगती कॉर्नर मिटिंगच म्हणायला काही हरकत नाही.
हो.
आणि आज या निमित्तानं ही जी निवडणूक हो घातलेली आहे, या निवडणुकीसाठी आपले सर्वांचे उमेदवार आदरणीय आशुतोषजी काळे हे लढवीत आहे आणि त्या निमित्तानं आज आपण शहाजापूरचे सर्व ग्रामस्थ, कोपरगावचं राजकारण म्हणलं तर काळे आणि कोल्हे, आणि आज न भूतो न भविष्यतो असं
तुम्हाला बिगर साखरेचे, बिगर साखर. साखर आहे का? हा.
हा, येतो येतो.
विधानसभा इलेक्शन आपल्या तालुक्यामध्ये होत आहे.
10 मिनिट.
तेच ना, जेव्हापासून हे इलेक्शन सुरू झालं पहिल्यांदाच काळे आणि कोल्हे हे आज लढत नाही. आणि मी तर श्रीरामपूर तालुक्याचा, मी आता ह्या गावचा मतदार झालेलो आहे, परंतु आपण काळे कोल्हे ह्या इलेक्शन निमित्त एकत्र आले, गोष्ट घडलेली आहे, न भूतो भविष्यतो. आणि अशा वेळेस जर तुमची जी खेळीमेळीची सभा चर्चा जी चालली होती ती मी ऐकत होतो, तर हे असं जर चाललं आणि खऱ्या अर्थानं असावे 4 असावे 5 असावे, पण वातावरण हे असं पाहिजे, खेळीमेळीचं वातावरण सगळं चाललं पाहिजे. आणि जी पूर्वीची कटुता राहायची ती कुठंतरी अशाच पद्धतीनं संपेल. आणि आज आपण काळे कोल्हे जे दोन पार्ट्या हे जे एकत्र आलेलो आहे हे सुद्धा लिखित असेल, परमेश्वराला मान्य असेल, कारण काही मिळून म्हणून तुमचं आमचं व्हायचं असेल ते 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 आले एकत्र, पण गाव पातळीवर मनोमिलन होणं बी फार गरजेचं असतं. मी सुद्धा जाफराबादचा रहिवासी आहे, मिसेस सुद्धा जाफराबाद ग्रामपंचायतची सरपंच होते, मी पण काही काळ सदस्य होतो. आज तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आदरणीय शंकररावजी काळे साहेब यांनी दिलेल्या आदेशावरून गेल्या 20 वर्षापासून मी गौतम पब्लिक स्कूलमध्ये सेवा करतो आणि इतकं चांगली एरिया इथं आहे. म्हणले का हे इलेक्शन जे होऊ राहिलं ते आता ह्या गावामधून तालुक्यामधला 1 नंबरचा लीड आपल्याला द्यावा लागणार आहे.
आता तुम्हाला हे बी सांगतो मी, बिपिन दादा सुद्धा माझे क्लासमेट आहे, मैत्री फार आगळी वेगळी आहे. परंतु मी इकडे काम करतो, आता हे लोकांनी कधीच ते आणलं नाही किंवा कधी मला म्हणले नाही की तू तिकडे आहे, तू असा आहे. म्हणजे हे फार लोक मोठ्या मनाचे असतात आणि ते मोठं मन त्यांनी केलं म्हणून आज आपण एकत्र बसलेलो आहे. तेव्हा हे इलेक्शन काळे कोल्हेचे असं न समज, हे इलेक्शन आपलं आहे आणि या हिशोबानं आपल्याला आता लढायचं आहे. आता माझे मित्र काही बिपिन दादाचे पण कार्यकर्ते आहेत. मी 1972 मध्ये या शाळेमध्ये प्रवेश, 80 पर्यंत मी या शाळेमध्ये शिकलो. तर आमची जी पहिली आणि दुसरी बॅच आहे, आम्ही सर्व इथलचे विद्यार्थी. आज आमची मैत्री म्हणजे आम्ही सगळे 60च्या वर शिकलो, आम्ही आता सगळ्यांनी एकत्र भेटलेलो आहे. तेव्हा सगळ्यांनी हेच ठरवलेलं आहे की ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला सर्वांनी काळे कोल्हे कार्यकर्ते जे आहेत सर्वांनी एकत्र येऊन जास्तीत जास्त मतदान घडवून आणायचे. मतदान करायचे हा विषय तर आहे, तो आपला हक्क आहे, परंतु जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचे हे सगळ्या जे आपले सर्व इन्चार्जेस आहेत त्यांच्यावर अवलंबून राहील. आपल्या साहेब तुम्ही जर म्हणले ते जितकं जास्त लीड तितकं चांगलं, तितकं तुमच्या गावाकडे लक्ष राहणार आहे. मग तालुक्यात या गावातून इतकं मतदान झालं आणि या मतदानापैकी आपल्याला इतकं मतदान पडलेलं आहे आणि हे पुढच्या 5 वर्षाची नांदी राहणार आहे. या इलेक्शन पुरतं आपण एकत्र आलेलो आहोत असं आपण समजतो, परंतु असं बी समजायला हरकत नाही का पुढं आपण परत इलेक्शनचा तो पुढचा विषय, तो आज नाही घ्यायचा आहे. आज आपल्याला फक्त एकत्र आहोत आणि एकत्र लढायचं एवढं आपल्याला सगळ्यांना सांभाळायचं आहे आणि त्या पद्धतीने कारवाई करायची. गेल्या 15 दिवसापासून आपण सगळे मेहनत घेत होता, सगळ्यांनी चांगली मेहनत घेतलेली आहे आणि एक चांगल्या पद्धतीचं वातावरण गावातच नव्हे तर तालुक्यात निर्माण झालेलं आहे. आणि आपल्या सर्व तालुक्यावासियांना, ग्रामस्थांना एक चान्स आलेला आहे की आपल्या उमेदवाराला आपण जास्तीत जास्त लीड देऊन कोपरगाव तालुक्याचं नाव, शहाजापूरचं नाव आपण झळकू शकतो. त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त मत आपले उमेदवार आदरणीय आशुतोषजी काळे साहेब यांना एक नंबरचं बटन दाबून घड्याळ करावी अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आज आणि उद्या आपण त्यांचे हितचिंतक असतील, नातेगोते असतील, सर्व असतील, सर्वांना सांगा. आता आपली चर्चा चालू असताना ताईंचा फोन आला होता, त्यांनी हेच सांगितलं की सर्वांना हेच सांगा का आता आपण सर्वांनी मिळून सर्वांना सांगायचंय, कमीत कमी आपण स्वतः आणि 10-15 लोकांना आपल्या तालुक्यातल्या तालुक्याच्या बाहेरच्यांना बी सांगितलं तरी भरपूर काही होणार आहे. एक वातावरण चांगलं झालंय, फक्त हे वातावरण आपल्याला 20 तारखेच्या संध्याकाळी येईल याची आपल्याला काळजी घ्यायची. असंच वातावरण आपण टिकूया आणि आशुतोष दादाला राज्यामध्ये पहिल्या तीन मधले लीड मिळेल याची काळजी घेऊया. आपण सर्वांनी तिथं चांगल्या प्रकारची एक चर्चा केली. चर्चेमधून जो आनंद मला मिळाला, तर मी आताच सचिनला म्हणलो का आता मी पण इथं मतदार आहे, मीच नाही माझ्या घरातले 6 मतदार आहे. पण जेव्हा तुमची अशी चर्चा चालेल, इलेक्शन फक्त इलेक्शन पिरियड राहिला तर इतर वेळेस मला माझे काम असतं. तर इलेक्शन पिरियड असेल तर मला बोलून घ्यायचा आणि मी पण तुमच्या बरोबर हा आनंद घेत आहे. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मला इथं बोलवल्याबद्दल आपण सर्व आशुतोष दादाला चांगल्या प्रकारे निवडून देऊया आणि एक आमदार नाही तर त्यांना उद्या मंत्री होतील अशी अपेक्षा बाळगूया. सर्वांना शुभेच्छा देतो आणि या तालुक्याचे आमदार आपण झालेलो आहोत, तुम्ही मी झालेलो आहोत असं समजून आपण मतदान करूया. धन्यवाद.